नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, उद्या भागवत देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशी. या दिवशी कुठला नैवेद्य करावा, कोणता मंत्र बोलावा आणि कोणत्या गोष्टी चुकूनही घरात करू नयेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा video संपूर्ण छोटासा video आहे, पण हा video संपूर्ण जरूर पहा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशी ही उद्या म्हणजेच 2 नोव्हेंबरच्या दिवशी आहे. देव उठणी एकादशी म्हणजे या दिवशी भगवान विष्णू जे 4 महिन्यांसाठी झोपलेले असतात, म्हणजेच आषाढी एकादशीपासून झोपलेले असतात, ते या दिवशी उठतात, म्हणून याला देव उठणी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी असंही म्हटलं जातं. जो काळ चातुर्मासाचा 4 महिन्यांचा असतो, ज्या काळामध्ये लग्न कार्य बंद असतात, शुभ कार्य बंद असतात, ते या देवउठणी एकादशीपासून सुरू होतात आणि संसाराचा कारभार हा विष्णू भगवानांच्या पुन्हा हाती येतो अशी मान्यता आहे. तर हा दिवस विष्णू भगवानांच्या सेवेसाठी, त्यांना पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी भरपूर लोक उपवास करतात आणि ज्यांना जमेल, ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास नक्की करावा, कारण जी व्यक्ती हा उपवास करते त्याचे सर्व दुःख, त्याच्या घरातली सर्व दरिद्री गरिबी दूर होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी सुद्धा श्रद्धा मान्यता आहे. या दिवशी नैवेद्य म्हणून भगवान विष्णू यांना पिवळ्या रंगाचा पदार्थ म्हणजे पिवळ्या रंगाची मिठाई आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. कोणतीही पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला तुमच्या देवघरात नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. त्यासोबत पिवळ्या रंगाचे फूलसुद्धा विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय आहेत आणि या दिवशी तुम्हाला एका मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे आणि हा मंत्र आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मंत्र परत पहा, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा कमीत कमी 21 वेळा जप करावा आणि जर आपल्याला वेळ असेल, जमत असेल तर कमीत कमी एक माळ जप आपण करावा. या दिवशी कोणती कामे करू नयेत तर या दिवशी घरात भात शिजवायचा नाही, भात खायचा नाही. या दिवशी नखं कापायची नाही आहेत, या दिवशी केसंसुद्धा कापायची नाही आहेत. या दिवशी वादविवाद कोणाशीही करू नका, घरात कटकटी करू नये, नकारात्मक विचार करू नये आणि दिवसभर झोपू नये. या दिवशी झोपू नये. त्याऐवजी आपण श्री विष्णू भगवानांची आराधना करूया आणि असं जर आपण पाळलं, असं जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला ही एकादशी चांगलं फळ देऊन जाईल आणि भगवान विष्णू आपल्यावर नक्की प्रसन्न होतील. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.